नमस्कार, मी मृणाली संजय भस्मे. माझ्या चिंतनाचा विषय आहे शब्द. शब्द म्हटलं की इंद्रधनुष्याचा भंग या शकुंतला गोगटे यांच्या कादंबरीतलं एक वाक्य आठवतं. भडक शब्द हे भडक रंगासारखे असतात, ते टिकत नाहीत, उडून जातात. पण शाश्वत मूल्य म्हणून जे आहेत ना, ती मात्र टिकून जातात, टिकतात. म्हणजेच भडक शब्द हे टिकत नाहीत. भडक शब्द म्हणजे धारदार शब्द, कारण शब्द हे आयुष्य घडवू शकतात आणि शब्द हे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. म्हणून आपले शब्द हे प्रेमाचे असले पाहिजे, कारण मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो आणि आपल्या जीवनामध्ये येणारी माणसंही एकदाच येत असतात. त्या माणसांशी आपण प्रेमाने बोललं पाहिजे, प्रेमानं वागलं पाहिजे. जर आपण त्यांच्याशी प्रेमाने वागलो, प्रेमाने बोललो, तर ती माणसं आपल्याशी जोडली जातात आणि आपलं आयुष्य एक यशस्वी आयुष्य बनतं. पण जर तुमच्या शब्दामध्ये कटुता असेल, तुमचे शब्द जर त्यांना कडू वाटतील, तर तुमच्याशी कोणीही जोडलं जाणार नाही, तुम्ही एकटे राहाल. म्हणजे शब्द हे उत्साह देतात, शब्द उमेद देतात, शब्द प्रेरणा देतात, शब्द जगण्याचं बळ देतात आणि शब्द हे आपल्या जीवनातील आशा पल्लवित करणारे असतात. एखादी व्यक्ती जर आजारी पडली तर केवळ शाब्दिक आधारानं तिला बरं वाटतं औषधापेक्षा. म्हणजे शब्द औषधाचं सुद्धा काम करतात आणि म्हणून शब्द हे जपून वापरा. आपले शब्द जर जपून वापरले, आपण जर सर्वांशी प्रेमाने बोललो, आपल्या शब्दामध्ये इतकी ताकद आहे की आपण समोरच्याचं मन जिंकू शकतो. पण आपल्या शब्दामध्ये जर धार असेल, आपल्या शब्दामध्ये कटुता असेल, तर आपण एखाद्याचं मनसुद्धा दुःखी करू शकतो, एखाद्याच्या मनाला वेदना देऊ शकतो, एखाद्याच्या जिव्हारीसुद्धा आपले शब्द लागू शकतात. म्हणून शब्द कसे वापरायचे ना, ते आपण ठरवलं पाहिजे. आपण शब्द जपूनच वापरले पाहिजे. भडक शब्द नको, कारण ते उडून जाणार. म्हणून शब्दांचा वापर जपून करा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक संत स्त्री ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत की त्यांनी काय केलं, त्यांच्या वाणीमध्ये तप होतं, त्यांनी आपल्या शब्दाने सारं जग जिंकलं आणि असं शब्दाने जग जिंकता आलं पाहिजे. म्हणून तर म्हटलं जातं की वाणी रसवती यस्या सफलम तस्य जीवितः, म्हणजे ज्याच्या वाणीमध्ये गोडवा आहे त्याचं जीवन हे यशस्वी होतं. म्हणून तर चाणक्यांनी सुद्धा म्हटलं आहे की तुम्ही जर वाणी जिंकली, म्हणजेच तुमचं जर जिभेवर नियंत्रण असेल तर तुम्ही जग जिंकाल. म्हणून आपलं आपल्या शब्दांवर, आपल्या जिभेवर नियंत्रण असलं पाहिजे, तरच आपण हे जग जिंकू शकू, आपलं आयुष्य यशस्वी करू शकू. धन्यवाद.